मंडळी, वर्षभर ज्या भविष्यवाणीवर महाराष्ट्रातील तमाम शेतकरी, व्यापारी किंवा गुंतवणूकदार यांचे लक्ष टिकून असते, शिवाय अशी भविष्यवाणी जी पारंपरिक पद्धतीने वर्तवली जाते परंतु 350 वर्षात एकदाही फेल गेली नाही, अशा भविष्यवाणीवर महाराष्ट्रच नाही तर आजूबाजूच्या राज्यातील तमाम लाखो शेतकरी याची वाट बघत असतात. अशा भेंडवळच्या 2025च्या भविष्यवाणीत खूपच धक्कादायक अंदाज वर्तवण्यात आले आहेत. पाणी, पीक, शेतमालाचे भाव, याबरोबरच ऊस, सोयाबीन याविषयी देखील जबरदस्त अंदाज वर्तवण्यात आले आहेत. तर ते नेमके अंदाज काय आहेत? पाऊस कधी पडणार, पाऊस किती पडणार, कोणत्या भागामध्ये किती पाऊस पडणार, कोणत्या शेतमालाला उठाव भेटणार याविषयी संपूर्ण माहिती दिली आहे. व्हिडिओच्या शेवटी कोणत्या पिकाला उत्पन्न किती राहील आणि कोणत्या पिकाचे सगळ्यात जास्त भाव भेटेल, सोयाबीनला भाव भेटणार का नाही, ऊस चांगला येणार का नाही याविषयी सुद्धा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर मंडळी, आज आपण जगप्रसिद्ध bhendwal 2025 ची भविष्यवाणी काय आहे याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब. मंडळी, जळगाव, जामोद जिल्हा Buldhana हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेल्या भेंडवळ घटमांडणीचे भाकीत करणारे जबरदस्त ठिकाण आहे. येथे 1 मे म्हणजे अक्षय तृतीयेच्या रोजी पहाटे 6 वाजता चंद्रभान महाराज यांचे वंशज पुंजाजी महाराज आणि त्यांचे सहकारी सारंगधर महाराजांनी भाकीत जाहीर केले. स्थानिक लोकांच्या माहितीनुसार हे भाकीत कधीही फेल गेलेले नाही. एवढंच काय, आधुनिक वेधशाळेच्या अगोदर भेंडवळची भविष्यवाणी हा एकमेव आधार होता. पावसाविषयी अंदाज वर्तवताना महाराज म्हणाले की महाराष्ट्रात काही जिल्हे वगळता यावर्षी भरपूर पाऊस बरसणार आहे. यावर्षी भरपूर पावसाळा असून जून सर्वसाधारण पाऊस पडेल, जुलैमध्ये भरपूर पाऊस पडेल, तर ऑगस्टमध्ये सर्वसाधारण पाऊस आणि सप्टेंबरमध्ये भरपूर पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर अवकाळी पडणार आहे. पीक परिस्थिती सर्वसाधारण राहील, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हे वर्ष सर्वसाधारण असणार आहे. आणि करव्यावरील पुरी गायब असल्याने पृथ्वीवर प्रचंड संकट येतील असं सुद्धा त्यांनी म्हटलं आहे. त्यामध्ये युद्धजन्य परिस्थिती किंवा नैसर्गिक आपत्तीचा सहभाग असू शकतो. पिकाच्या उत्पन्नाची अनिश्चितता असून भावात ही तेजी तर कुठे मंदी राहील, कुठे कमी तर कुठे जास्त पीक येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसामुळे पिकाची नासाडी सुद्धा होईल आणि पिकांवर रोगराई पसरेल असाही अंदाज भेंडवळची घटमांडणी 2025 मध्ये वर्तवण्यात आला आहे. मंडळी, bhendwal bhavishyavani 2025 नुसार घटातील शत्रूचे प्रतीक असलेले मसूर हे धान्य थोड्या प्रमाणात दबलेले आढळले.
त्यामुळे शत्रूंच्या कारवाया सुरूच राहतील असं त्यांनी भाकीत केलं आहे. परंतु करडी धान्य म्हणजे देशाची संरक्षण व्यवस्था असं याला संबोधलं जातं. करडी हे धान्य शाबूत असल्याने संरक्षण व्यवस्था मजबूत राहील असा त्यांचा अंदाज आहे. त्यामुळे शत्रू आपल्या देशाचे काही वाकडे करू शकणार नाही असं त्यांनी आपल्या अंदाजात म्हटलं आहे. परंतु देशावर संकट असल्याने राजाला प्रचंड ताण राहील, देशाच्या तिजोरीत खळखळाट असेल अशी भविष्यवाणी वर्तवण्यात आली आहे. दरम्यान घटामध्ये मांडलेल्या 18 धान्यामध्ये अनेक ठिकाणी फेरबदल झालेले आढळून आले. त्यावरून भविष्यवाणी जाहीर करण्यात आली. भेंडवळची भविष्यवाणी ऐकण्यासाठी परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते, तर विदर्भातील अनेक शेतकरी रात्रीपासूनच हजेरी लावून होते. तर मंडळी, आता बघूयात की कोणत्या पिकाविषयी काय माहिती देण्यात आली आहे. सर्वप्रथम आहे कापूस. कापूस हे पीक 2025 मध्ये सर्वसाधारण राहील, भाव सुद्धा सर्वसाधारण असणार आहे. ज्वारी पीक हे सर्वसाधारण राहील, परंतु भावात चांगली तेजी राहील. सोयाबीन यावर्षी चांगले उत्पन्न होणार आहे आणि भाव सुद्धा तेजीत राहण्याचा त्यांनी अंदाज वर्तवला आहे. तूर पीक साधारण असणार आहे, त्याचबरोबर मूग पीक हे सुद्धा साधारण असणार आहे. उडीद हे सर्वसाधारण असून तीळ पिकाला चांगला भाव मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर भादली आणि बाजरी या पिकावर रोगराईचे प्रमाण राहणार असून त्याच्यामध्ये भाव चांगली तेजी भेटणार आहे. तांदूळ पिकामध्ये भाव तेजीत असतील, पण त्याचं उत्पादन हे सर्वसाधारण असणार आहे. मठ पीक, मठ म्हणजे चवळी, हे सर्वसाधारण राहणार असून उत्पन्नही सर्वसाधारण राहणार आहे. मंडळी, जवस पिकाविषयी सांगताना त्यांनी सांगितलं की जवस हे साधारण राहणार असून या पिकाची नासाडी होण्याची दाट शक्यता आहे. लाख पिकाला साधारण भावामध्ये भरपूर तेजी मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर वाटाणा आणि गहू हे साधारण उत्पन्न होणार असून त्यांना भावसुद्धा सर्वसाधारणच मिळणार आहेत. त्याचबरोबर हरभरा म्हणजे सर्वसाधारण राहणार असून त्याच्या भावामध्ये सुद्धा साधारणच उत्पन्न होणार आहे. तर मंडळी, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर सगळ्यांपर्यंत शेअर करा.